शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगर जिल्हा जळगाव व मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमहर्षी भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षानिमित्त चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रविवारला अमरावती येथे तिसरे अखिल भारतीय शिव मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाचे अध्यक्ष अमरावती येथील ज्येष्ठ साहित्यिक तथा उज्जैनकर फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर सतीश तराळ, संमेलनाचे स्वागताध्यक्ष मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय अमरावतीच्या प्राचार्या डॉक्टर स्मिताताई देशमुख, विद्यालयाच्या मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मंदाताई नांदुरकर यांच्यासह साहित्य क्षेत्रातील दिग्गज मान्यवर प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे कार्यकारी सदस्य हेमंत काळमेघ, विदर्भ साहित्य संघ नागपूरचे अध्यक्ष प्रदीप दाते, मुंबईचे लेखक संपादक सुधीर भोंगळे, सहसंयोजक प्राध्यापक डॉक्टर गजानन घोंगटे, सहकारी अध्यक्ष फाउंडेशनचे राज्य सहसचिव प्राध्यापक आनंद महाजन, सहनिमंत्रक फाउंडेशनचे अमरावती जिल्हा समन्वयक गजानन इटनारे यांच्या प्रमुख उपस्थितीत व फाउंडेशनचे विविध जिल्ह्याचे पदाधिकारी व साहित्यिक रसिक यांच्या संमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित असतील असे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांनी कळविले आहे. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.